Nirjala ekadashi vrat Katha फक्त ऐकल्यामुळे मिळेल पुण्य. ekadashi व्रत हे हिंदूमध्ये सर्वात लोकप्रिय व्रत मानले जाते. वर्षभरात एकूण चोवीस ekadashi असतात, परंतु या सर्व एकादशीपैकी ज्येष्ठ शुक्ल ekadashi ही सर्वात फलदायी मानली जाते, कारण या एकादशीचे व्रत केल्यास वर्षभरातील सर्व एकादशीच्या उपवासाचे फळ मिळते. निर्जला एकादशीच्या उपवासासाठी अत्यंत संयम आवश्यक आहे. या युगात हे व्रत पूर्ण सुख आणि शेवटी मोक्ष प्रदान करणारे आहे. कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या दोन्ही एकादशीला अन्नग्रहण करण्यास मनाई आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया nirjala ekadashi vrat Katha. जेव्हा सर्वज्ञ वेदव्यासांनी पांडवांना एकादशीचे व्रत पाळण्याची प्रतिज्ञा केली होती, जी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही गोष्टींना अनुमती देते, तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, जनार्दन, कृपया ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे वर्णन करा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, याचे वर्णन परमपुण्यवान सत्यवती नंदन व्यासजी करतील, कारण ते सर्व धर्मग्रंथाचे तत्वज्ञानी, वेद आणि वेदांचे तज्ज्ञ विद्वान आहेत. मग वेदव्यासजी म्हणू लागले, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या दोन्ही एकादशीला अन्न खाण्यास मनाई आहे. द्वादशीच्या दिवशी स्नान करून पवित्र व्हावे आणि फुलांनी केशवची पूजा करावी. नंतर नित्यविधी पूर्ण करून प्रथम ब्राह्मणांना भोजन द्यावे व शेवटी स्वतः भोजन करावे. हे ऐकून भीमसेन म्हणाले, हे मुनिवर, माझे म्हणणे ऐका. राजा युधिष्ठिर, माता कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे सगळे कधीही एकादशीला जेवत नाहीत आणि ते मला नेहमी सांगतात की भीमसेन, एकादशीला जेवू नका, पण मला त्यांच्यासारखे उपवास करणे जमत नाही. मुनिवर, यावर काहीतरी उपाय सुचवा. मला स्वर्गप्राप्ती हवी आहे. भीमसेनचे म्हणणे ऐकून व्यासजी म्हणाले, जर तुम्ही नरक अपवित्र मानत असाल आणि स्वर्गाची प्राप्ती करू इच्छित असाल तर दोन्ही पक्षातील एकादशीच्या दिवशी भोजन करू नये. भीमसेन म्हणाले, महामुनी, मी खरे सांगतो, मी एकही वेळ जेवल्याशिवाय राहू शकत नाही. मग दोन वेळ उपाशी कसा राहणार? वृक नावाची आग माझ्या पोटात नेहमी जळत असते, म्हणून जेव्हा मी खूप खातो तेव्हाच ती कमी होते. मी त्यातल्या त्यात वर्षातून एकदाच उपवास करू शकतो. कृपया असे एक व्रत निश्चित करा जे स्वर्गप्राप्ती सुलभ करेल आणि ज्याचे पालन करून मी पुण्याचा भागीदार होऊ शकेन. मी त्याचे योग्य पालन करीन. व्यासजी म्हणाले, भीमा, ज्येष्ठ महिन्यात सूर्य वृषभ किंवा मिथुन राशीत असो. शुक्ल पक्षातील एकादशीला पाण्याशिवाय व्रत करावे. तोंडात पाणी फक्त कुस्करण्यासाठी किंवा तोंड धुण्यासाठी टाकता येते. त्याशिवाय विद्वान माणसाने तोंडात पाणी घेऊ नये.
पूर्ण दिवस निर्जल राहावे, अन्यथा उपवास मोडतो. एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत जलवर्ज केल्यास हे व्रत पूर्ण होते. त्यानंतर द्वादशीला सकाळी स्नान करून विधिपूर्वक ब्राह्मणांना जल आणि सोने दान करावे किंवा अन्नदान करावे. अशा प्रकारे सर्व कार्य पूर्ण केल्यानंतर जितेंद्रिय पुरुषाने ब्राह्मणासोबत भोजन करावे. केवळ निर्जला एकादशीचे पालन केल्याने मनुष्य वर्षभरात होणाऱ्या सर्व एकादशीचे फल प्राप्त करू शकतो, यात शंका नाही. शंख, चक्ती आणि गदा धारण करणाऱ्या भगवान केशवांनी मला सांगितले होते की जर एखादी व्यक्ती सर्वांना सोडून माझ्याकडे एकटी आली आणि एकादशीचे व्रत केले तर तो सर्व पापापासून मुक्त होतो. एकादशीचे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला काठी घेऊन प्रचंड राक्षसी आणि भयंकर यमदूत येत नाहीत. शेवटी पिवळा वस्त्र परिधान केलेला, मृदू स्वभावाचा, हातात सुदर्शन धारण केलेला आणि तशाच तत्पर मनाचा असलेला विष्णूचा दूत शेवटी या वैष्णव माणसाला भगवान विष्णूच्या निवासस्थानी घेऊन जातो. म्हणून निर्जला एकादशीचे व्रत करून श्रीहरीची पूजा करावी. स्त्री असो किंवा पुरुष, तिने मेरू पर्वताएवढे मोठे पाप केले असेल तर या एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने ते सर्व जळून राख होते. त्या दिवशी पाण्याचे नियम पाळणाऱ्या व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. प्रत्येक प्रहरामध्ये लाखो सोन्याची नाणी दान केल्याचे फळ त्याला मिळते असे ऐकले आहे. मनुष्य निर्जला एकादशीच्या दिवशी स्नान, दान, जप, होम इत्यादी जे काही करतो ते सर्व अक्षय आहे. हे भगवान श्रीकृष्णाचे विधान आहे. निर्जला एकादशीचे व्रत योग्य पद्धतीने केल्यास मनुष्य वैष्णवपद प्राप्त करतो. जो व्यक्ती एकादशीच्या दिवशी अन्न खातो तो पापाचे अन्न खातो. या जगात तो चांडाळासारखा आहे आणि मृत्यू झाल्यावर त्याला दुःखाचा सामना करावा लागतो. ज्येष्ठाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत आणि दान करणाऱ्यांना सर्वोच्च पद प्राप्त होते. जे एकादशीचे व्रत करतात ते खुनी, मद्यपी, चोर, देशद्रोही असले तरी सर्व पापापासून मुक्त होतात. कुंतीनंदन, निर्जला एकादशीच्या दिवशी धर्माभिमानी स्त्री पुरुषांनी विहित केलेले विशेष दान आणि कर्तव्ये ऐका. त्या दिवशी पाण्यात झोपलेल्या भगवान विष्णूची पूजा करावी आणि जलमयी धेनूचे दान करावे किंवा शुद्ध धेनू किंवा घृतमयी धेनूचे दान करावे. ब्राह्मणांना पुरेशी दक्षिणा आणि विविध मिठाई देऊन तृप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असे केल्यामुळे ब्राह्मण निश्चितच तृप्त होतात आणि जेव्हा ते तृप्त होतात तेव्हा श्रीहरी मोक्ष देतात. ज्यांनी या निर्जला एकादशीचे व्रत शाम, दाम आणि दान यात मग्न राहून श्रीहरीची पूजा करून रात्री जागरण करून पाळले त्यांनी आपल्याबरोबर मागील शंभर पिढ्या आणि भावी शंभर पिढ्या परमेश्वराच्या परधामात नेल्या आहेत.
निर्जला एकादशीच्या दिवशी अन्न, वस्त्र, गाय, पाणी, पलंग, सुंदर आसन, कमंडलू आणि छत्र दान करावे. जो कोणी श्रेष्ठ आणि योग्य ब्राह्मणाला जोडे दान करतो तो सोन्याच्या विमानात बसून स्वर्गात स्थापित होतो. जो या एकादशीचा महिमा भक्तिभावाने ऐकतो किंवा कथन करतो तो स्वर्गात जातो. सूर्यग्रहणाच्या वेळी चतुर्दशीयुक्त अमावस्येला श्राद्ध केल्याने जे फळ प्राप्त होते तेच फळ श्राद्ध श्रवणानेही प्राप्त होते. सर्वप्रथम दात घासल्यानंतर भगवान केशवांच्या प्रसन्नतेसाठी मी एकादशीचा उपवास करेन आणि आचमन सोडून इतर जल त्याग करेन, हा नियम पाळावा. द्वादशीला देवेश्वर भगवान विष्णूची पूजा करावी. सुगंध, उदबत्ती, फुले आणि सुंदर वस्त्रांनी पूजन केल्यानंतर एक घागरी पाणी दान करण्याचा संकल्प करावा आणि भगवान श्रीहरी विष्णूच्या मंत्राचा जप करावा. जगाच्या महासागरातून आपल्याला वाचवणारे भगवान ऋषिकेश, पाण्याचा हा घागर दान करून मला परमगती प्राप्त करण्यास मदत करा. भीमसेन ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जल व्रत करावे. त्या दिवशी साखरेसह पाण्याची घडी उत्तम ब्राह्मणांना दान करावी. असे केल्याने मनुष्य भगवान विष्णूंच्या जवळ जातो आणि आनंद उपभोगतो. त्यानंतर द्वादशीला ब्राह्मणाला भोजन दिल्यावर त्याने ते अन्न स्वतः खावे. अशा प्रकारे जो पापनाशिनी एकादशीचे व्रत पूर्णतः पाळतो तो सर्व पापापासून मुक्त होऊन आनंदमय स्थितीला प्राप्त होतो. मुनिवरांचे हे बोलणे ऐकून भीमसेनानेही या शुभ एकादशीचे व्रत सुरू केले. तेव्हापासून ती लोकांमध्ये पांडव द्वादशी म्हणून प्रसिद्ध झाली. ज्येष्ठ शुक्ल पक्ष एकादशीच्याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणी देवीचे अपहरण केले होते, म्हणून या एकादशीला रुक्मिणी हरण ekadashi असेही म्हणतात. तर कशी वाटली छोटीशी आजची कथा नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. तर ही कथा फक्त ऐकल्याने सुद्धा पुण्यफळाची प्राप्ती होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.